नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो एक लघुउद्योगाची संकल्पना. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एखादा बिझनेस करू शकता. तर हे आहे बियाणे तसेच धान्य ग्रेडिंग व अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण आता इथे बघू शकता कशा पद्धतीने धान्याची व बियाण्याची ग्रेडिंग केले जात आहे, स्वच्छता केली जात आहे. तर इथे आपल्याला प्रथमतः धान्य वगैरे टाकल्यावर हे बेल्टच्या माध्यमातून वरती गेल्यानंतर मेन मशीनच्या आता बेल्टमध्ये चालना होऊन जे चांगलं बियाणं आहे ते एका साईडला पडतं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर या चालना करून हे धान्य ग्रेडिंग केले जातं व इथे पोत्यामध्ये भरलं जातं. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक व शेअर कमेंट करा. धन्यवाद.